नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता 6वीचा मराठी या विषयातील पाठ 16वा मुक्या प्राण्यांची कैफियत याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न 1, तक्रार व वनचर यांच्या माध्यमातून जोड्या पूर्ण करा. तक्रार आणि वनचर याचे उत्तर पाहूयात आपण काय आहे. मोबाईलच्या आवाजाची भीती, चिमणी, प्लास्टिक सेवनाने पोटदुखी, गाय, विषारी जालाने जीवाची तगमग, मासोळी, वारुळ शेत नष्ट, नाग. प्रश्न 2, 1 ते 2 वाक्यात उत्तरे लिहा. आलेला आहे. अ, या पाठात कोणाकोणात संवाद झालेला आहे? उत्तर, या पाठात चिमणी, गाय, मासोळी, सर्व प्राणी व माणूस यात संवाद झालेला आहे. आ, चिमणीला कोणता त्रास होतो? उत्तर, चिमणीला मोबाईलच्या आवाजाचा त्रास होतो. ई, गायीचे डोळे का पाणावले? उत्तर, घासाबरोबर पोटात प्लास्टिक जाते म्हणून गायीचे पोटशूळ उठते, त्यामुळे तिचे डोळे पाणावले. ई, मासोळीने आपली कोणती समस्या मांडली आहे? उत्तर, तलावातील जल विषारी झाले आहे, त्यामुळे तिच्या जीवाची तगमग होते, अशी मासोळीने आपली समस्या मांडली आहे. उ, नागोबाची तक्रार कोणती आहे? उत्तर, वारुळ नाही, शेत नाही, त्याला पकडून लाचा देतात या अंधश्रद्धेबद्दल नागोबाची तक्रार आहे. प्रश्न 3, घोटभर, मैलभर, तासभर, कणभर, चमचाभर हे शब्द वापरून वाक्य लिहा. उत्तर, घोटभर, भर उन्हात चालता चालता घोटभर पाणी हवेच. मैलभर, खेड्यातील मुलांना मैलभर चालून शाळेत जावे लागते. तासभर, बड्डूने तासभर अभ्यास करावा. कणभर, दोन्ही खडे सुंदरच होते पण निळा कणभर जरा जास्तच चमकत होता. चमचाभर, आईने बाळाला चमचाभर औषध पाजले. प्रश्न 4, कोण ते सांगा. वनचर, भूचर, जलचर, उभयचर. पाण्यात राहणारे जलचर, जमिनीवर राहणारे भूचर, जंगलात राहणारे वनचर आणि जमीन व पाणी या दोन्ही ठिकाणी राहणारे उभयचर. प्रश्न 5, खालील शब्दांचे समानार्थी शब्द पाठातून शोधून लिहा. 1, किनारा, काठ. 2, शेवट, ऱ्हास. 3, जल, पाणी. 4, आठवण, उत्तर स्मरण. 5, मासा, मासोळी. 6, नातेवाईक, सगे सोयरे. प्रश्न 7, खालील शब्दांचे लिंग बदला. 1, चिमणी, चिमणा. 2, नाग, नागिन. 3, वाघ, वाघीण. प्रश्न 8, खालील वाक्यात कंसातील योग्य वाक्यप्रचार घाला. उदास दिसणे, कासावीस होणे, डोळे पाणावणे आणि डोळे उघडणे. चला तर मग पाहूयात. अ, सह्याद्री डोंगर चढताना आमचा जीव पाणी पिण्यासाठी कासावीस होत होता. आ, आवडते पेन हरवल्याने संजय आज उदास दिसत होता. ई, पाणी टंचाई भासू लागताच पाणी बचतीबाबत सर्वांचे डोळे उघडले.
ई, रस्त्यावर घडलेला अपघात बघून सर्वांचे डोळे पाणावले. प्रश्न 9, धडधड, तगमग यांसारखे आणखी शब्द लिहा. उत्तर, सरसर, भरभर, झरझर, पटपट, सळसळ, टकमक, दगदग, बडबड. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.